आपल्याला खजुऱ्या बनवायच्या आहेत मैत्रिणी. बघा, मी इथं गूळ किसून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण गूळ आपण आधी मिक्स करून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये पीठ मळायचं आहे, कारण गोड खजुऱ्या करायच्या आहे. याला कापण्या म्हणतात किंवा खजुऱ्या. तर हे बघा, आपला गूळ मस्तपैकी मिक्स झालेला आहे. तर थोडंसं चिमूटभर मैत्रिणी मीठ टाकून घेतले, कारण गोडाचा जरी पदार्थ असला तर त्याला मीठ लागतं. आणि आता पीठ मळून घ्यायचं. तर गव्हाच्या पिठाच्या ह्या कापण्या आहेत ते. आणि आता आपण थोडंसं पीठ मळून घेऊ. आणि बघा, आजचा नैवेद्य आहे देवीसाठी, कारण आखाडाही तळायचा आहे आणि आता आखाडाचा सरशेवट आहे आणि आता श्रावण मासाची चाहूल लागणार आहे मैत्रिणी, म्हणून आजचा नैवेद्य आहे आपला कापण्यांचा. तर चला, आता ह्या पिठाचा मी आता उंडा मळून घेते. तर बघा, इथं असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे मैत्रिणी छानपैकी. आणि आता याच्या कापण्या म्हणजे आपण ज्या शंकरपाळ्या करतो ना, त्याच टाईपनीच कापायच्या आहे. बघा, असा घट्टसर गोळा झालेला आहे. तर चला, आता मी हा गोळा जरा भिजत ठेवणार आहे थोडा वेळ आणि मग कापण्या बनवू आपण. इकडे मैत्रिणी आपलं छान पीठही भिजलेलं आहे. आता थोडासा तेलाचा हात घेऊन एकदम आपण पीठ मऊ करतो, कारण एक तास झालेला आहे, आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे मैत्रिणी. असं घट्टसरच बनवायचं, कारण आपल्याला याच्या काही तेलच्या पण बनवायच्या आहे ते गोड आणि काही कापण्या पण बनवायच्या आहे. हे बघा, मस्तपैकी पीठ भिजलेलं आहे. तर चला, आता झटपट आता अशा कापण्या तयार करून घेणार आहे मैत्रिणी. असा उंडा घेऊन ये ना, गोल करून आपल्याला कापण्या बनवायच्या आहेत. तर असा मोठापैकी मी असा गोळा केलेला आहे, हे चाड केलेला आहे मैत्रिणी. आणि आपण तेल लावूनच लाटणार आहे. तर ह्या पोळपाटावर थोडंसं तेलाचा हात घेतला आहे आणि अशा पद्धतीने सगळं गोल गोल लाटून घ्यायच्या आणि सुरीने आपण कट करून घेणार आहे, कापून घेणार आहे. आपल्याला जशा आकाराच्या पाहिजे तशा कापण्या बनवायच्या, त्रिकोणी किंवा चौकोनी. तर हे बघा, आपली अशी चपाती लाटून झालेली आहे मैत्रिणी. तर आणि चला, आता आपण कट करून घेणार आहे. आता सुरीने अशा कापण्या करायच्या. कापण्या करायच्या म्हणून याचं नावच कापण्या आहे किंवा आपण हे म्हणतो मैत्रिणी, किंवा खजुऱ्या म्हणतो मैत्रिणी. तर हे बघा, मी अशा कट करून घेतलेल्या आहे आणि आता तेलामध्ये तळून घेते. आपलं तेलही मैत्रिणी तापाय ठेवलेलं आहे. हे बघा, एक एक अशा पद्धतीने मैत्रिणी ही आपली कापणी झालेली आहे, बघू शकता. तर चला, आता लगेच मी तळून घेणार आहे अशी एक एक तेलामध्ये टाकून. हे बघा, इकडे तेलही ठेवलेलं आहे आणि छानपैकी आता आपल्या गॅसवरती तेलही मैत्रिणी तापलेलं आहे. तर मी असं झाऱ्यावर घेऊन थोड्या थोड्या कापण्या आता याच्यामध्ये सोडून देते तेलामध्ये. हे बघा, तेलही छानपैकी तापल्यामुळे आपल्या कापण्या लगेच तळून झालेल्या आहेत मैत्रिणी.
तर अशा वर खाली करून उलटून लगेच आपण काढून घेणार आहे ते. तर बघा कशा खरपूस आपल्या कापण्या तळलेल्या आहेत. तर बघा मैत्रिणी, मस्तपैकी खरपूस खमंग अशा आपल्या कापण्या झालेल्या आहेत ते. तर चाललंय असं करायचं काम. आणि आता कापण्या झाल्यानंतर बनवायच्या आहे ते तेलच्या. तर चला आता मी तेलच्या देखील मैत्रिणी झटपट बनवून घेणार आहे. तर ह्या राहिलेल्या कापण्या आपण आता तेलामध्ये सोडून घेऊ मैत्रिणी. तर बघू शकताय किती सुंदर आपल्या आणि सुरेख आपल्या कापण्या इकडं तळत आहेत. आजचा नैवेद्य आहे मैत्रिणी देवांसाठी, कारण आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक देवीला वेगवेगळा नैवेद्य केला जातो. तर मागच्या मंगळवारी मी पोळीचा नैवेद्य केलेला आपली ग्रामदेवता मुक्ताबाई, आणि आजचा हा कापण्यांचा आणि गोड तेलच्यांचा नैवेद्य आहे तो म्हणजे आपली यमाई देवी. तर यमाई देवीचं ठाण आहे आमच्या बोटा गावामध्ये आणि तिथेच आपल्याला दर्शनाला जायचं आहे हा नैवेद्य वगैरे घेऊन. आता मैत्रिणी खजुऱ्या झालेल्या आहेत आणि दुसरी जी काही चपाती मी लाटलेली आहे ती लाटलेली आहे आपल्या तेलच्यांसाठी. तर इकडं माझी ही चपाती पण लाटून झालेली आहे सगळी मैत्रिणी. हे बघा, पूर्ण पोळपटभर मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता मी ग्लासानेच आता ह्या गोल गोल हे पुऱ्या किंवा तेलच्या करणार आहे. बघा, असा ग्लास ठेवून मैत्रिणी कापून घ्यायच्या. तर पटपट असं मी कापून घेते. बघा कसं मस्तपैकी आपल्या ह्या तेलच्या झाल्या तिकडे. बघू शकताय मैत्रीण, आता हे मधून उचललं का अगदी आपली गोल गोल तेलच्या आता खाली राहणार आहे ती. तर हे बघा मैत्रीण, आपल्या ह्या गोल गोल तेलच्या आता इथे राहिल्यात आणि कट केलेला भाग मी सगळा आता असा काढून घेतलेला आहे. बघू शकताय आपल्या तेलच्या. तर चला आता मी तळून घेते. हे बघा इकडं झालेलं आहे आणि इकडं तेल तापाय ठेवलेलं आहे. तर आता तेलही आपलं चांगलं मस्तपैकी तापलेलं आहे. तर मैत्रिणी तुम्ही म्हणाल ह्या खजुऱ्याही लाल कशा काय दिसतात आणि आपल्या तेलच्याही लालच होतील, कारण गूळ घातलेला आहे ना, गुळाने लालसरच होते म्हणून ह्या लालसर आहेत. बघा कशा टम्म आपल्या ह्या तेलच्या फुगलेल्या आहेत मैत्रिणी, कारण लालच होणार आहेत, गूळ घातल्यामुळं लाल होते, बाकी काही नाही. हे बघा असा नैवेद्यासाठी झालेला आहे आपला आजचा बेत मैत्रिणींनो. तर चला आता मी एक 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 अशाच पद्धतीने करून घेणार आहे पटपट आणि सगळं आवरून सावरून आपल्याला बाप्पाला जायचं आहे. तर आमच्या नदीच्याच काठी यमाई देवीचं ठाण आहे, मस्तपैकी परिसर आहे, आपण तिथे गेल्यावरतीच बघणार आहोत ते मैत्रिणी.
तर बघा, असं एक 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 करून मी सगळं तळण मैत्रिणी करून घेणार आहे. तर हे बघा, आपले छानपैकी इकडे झालेले आहे ते खमंग आणि कडक कुरकुरीत आणि मस्तपैकी टम्म फुगलेले तेलची. तर चला मंडळीनं, सगळा स्वयंपाक वगैरे आवरला, नैवेद्य वगैरे झाले आणि आता सगळं जो नैवेद्य घेऊन आपल्याला बऱ्याचशा आज देवींना दर्शनाला जायचं आहे. तर चला, जिथे जिथे जाऊ आपण तिथे सगळेजण देवींचं दर्शन घेऊ. तर पोचलेलं आहे आम्ही. बघा, यमाई देवीचं छोटंसं मंदिर आहे, छोटं ठाण आहे. तर आपली कवठ्याची यमाई आहे ना हो? मूळ आपलं ठाण, पण गावामध्ये हां, मग इथं आपलं छोटंसं ठाणे आलोय दर्शनाला. आणि वरती पण एक मंदिर दिसतंय मैत्रिणींनो. तर हे आहे आपलं मुक्ताई देवीचं. तर गावामध्ये हे मंदिर, पण आता आपल्याला 2-3 किलोमीटर अंतर आहे, तर तिथं पण जायचं आहे दर्शनाला, कारण ती शिवेवरती पण एक मंदिर आहे. पण गावातल्या गावात जवळ ठाण म्हणून इथं मुक्ताईचं आहे, तिथे पण जाणार दर्शनाला. आणि 3-4 किलोमीटर तिकडं पण शिवेवरती जाणार आहे. आणि इथं आपलं आता दर्शन वगैरे घेणार आहे बाबांच्या आतमध्ये पूजा वगैरे चालली. आणि इकडं जवळच साईडला मैत्रिणींनो महादेवाचं देखील मंदिर आहे बघा. आता श्रावणी सोमवार शनिवारला मस्तपैकी आता श्रावणात दर्शन वगैरे महादेवाचं होणार आहे. तर श्रावणातील सोमवारला आपण इथे येणारच आहोत. मस्तपैकी नदी वाहती, किती भरलेली फुल, हे बघा. तर असं आहे. आली का गायत्री दर्शनाला? तर गायत्री आलेली आहे आमच्या दर्शनाला. चला, आता दर्शन घ्यायचंय. कुठं कुठं गेली होती?
तिकडे आपलं मुक्ताईला.
शिवेवरती ना?
हो.
शिवेवरती पण गेले आणि इथं पण आहे मुक्ताईचं देव. इकडं आमचा अभिभाऊ पण आलाय. अभिभाऊ, कसं काय झालं देवदर्शन? तर चला, आता आपण सगळे दर्शन घेऊ.